नमस्कार, Vaishalis recipeमध्ये आज आपण स्वादिष्ट अशी तांदळाची खीर बनवतोय. तर लगेच रेसिपीला करूया सुरुवात. Tandalachi kheer करण्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून तांदूळ घेतले आहेत. तर मी इथे आंबेमोहर तांदूळ घेतलाय, तुम्ही कुठलाही जो रोज वापरता तो तांदूळ घेतला तरी चालेल. हे तांदूळ आपण आता पाण्याने धुवून घेऊया. तर असं चांगलं हाताने चोळून धुवून घ्यायचंय. तर तांदूळ आता धुवून झालेले आहेत. कोमट पाणी घालून हे अर्धा तास आपल्याला असेच भिजवत ठेवायचे. आता खिरीसाठी लागणारं इतर साहित्य पाहूया. तर इथे मी पाव कपला थोडीशी कमी साखर घेतली आहे. काजू आणि बदामचे काप करून घेतलेत, थोडीशी चारोळी, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोड्या केशरच्या काड्या दुधात भिजवून घेतल्या आहेत. तर आता अर्धा तास झालेला आहे, आपले तांदूळ छान भिजलेत. तर हे पाणी आपण यावरचं काढून घेऊया. सगळं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचंय. खीर करण्यासाठी गॅसवर मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. तर थोडंसं दूध गरम झालं की आपल्याला हे भिजवलेले तांदूळ यामध्ये घालायचेत. तर मी इथे आंबेमोहर तांदूळ घेतलाय. तर हा आकाराने लहान असतो, त्यामुळे मी मिक्सरमधून फिरून घेतलेला नाही. तुम्ही जर बासमती किंवा दुसरा कुठला मोठा तांदूळ वापरत असाल तर थोडासा मिक्सरला फिरून घ्या. तर हे तांदूळ आपल्याला या दुधामध्येच शिजून घ्यायचेत. तर अगदी मंद गॅसवर शिजवायचेत, म्हणजे बुडाला लागत नाहीत. अधूनमधून असं बुडापासून हलवून घ्यायचंय. तर यासाठी तुम्ही गाईचं, म्हशीचं कुठलंही दूध वापरू शकता. आता याला छान खळखळून उकळी आलेली आहे. तर तांदूळ अर्ध्याच्या वर आपले शिजलेले आहेत, थोडेसे आकाराने पण मोठे झालेत. आता यामध्ये पाव कप म्हणजे 4 टेबलस्पून मी इथे साखर घेतली आहे. तर साखर तुम्हाला जशी गोडी लागते त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. काजू आणि बदामचे काप घालायचेत. चारोळी घालूया, अर्धा चमचा वेलची पूड आणि केशर आपण दुधात भिजवून घेतलं होतं ते घालायचंय. केशर घातलं की खिरीला रंग खूप छान येतो. आता परत याला छान हे तांदूळ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचंय.
गॅस अगदी मंदच ठेवा आणि अधूनमधून याला असं हलवत राहायचं आहे. इथे मी आता 2 टेबलस्पून मिल्क पावडर घेतली आहे. तर यामध्ये दूध घालायचं आहे. तर आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरचंच दूध घालायचं आहे, थोडं थोडं करून घालायचं आणि ही दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर जवळपास मी पाव कप दूध घेऊन मिल्क पावडर छान मिक्स करून घेतली, ती यामध्ये घालून आता छान एकदा हलवून घ्यायचं आहे. अशी मिल्क पावडर घातली की खीर खायला एकदम मस्त क्रीमी लागते आणि पटकन आळूनसुद्धा येते, खिरीला दाटसरपणा येतो. तर आता ही शिजतच आलेली आहे, आणखी एक 2 ते 3 मिनिट याला शिजून घेऊया. तर आता आपली खीर तयार आहे, तांदूळ पण शिजलेले आहेत आणि जशी जशी ती थंड होते तशी ती आणखी आळून येते. तर आता गॅस बंद करूया. तर ही अशी तुम्ही गरमसुद्धा खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये थंड करून खायलासुद्धा खूप छान लागते. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे मी इथे आंबेमोहर तांदूळ वापरलाय, त्यामुळे अख्खे तांदूळ घेतलेत. पण तुम्ही जर दुसरे तांदूळ वापरणार असाल तर थोडेसे मिक्सरला फिरून घ्या. तर अवश्य बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.